एकीकडे मनोज जरांगेंनी आंदोलन सुरू केलंय. उपोषणासाठी मनोज जरांगे शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबईच्या दिशेनं कूच करतायत. दुसरीकडे मराठा समाजानं संयम बाळगावा, आंदोलन करू नये असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय.
आंदोलनकर्त्यांना माझी विनंती आहे, जर सरकार सकारात्मक आहे, सरकार पूर्णपणे चर्चेमध्ये आहे, ज्या ज्या काही सूचना येतात त्याच्यावर सरकार काम करतं आहे आणि म्हणून यामध्ये सर्वांनी संयम ठेवणं आवश्यक आहे. मराठा समाज बांधवांना देखील माझी विनंती आहे की हे सरकार देणार आहे, हे सरकार निर्णय घेणार आहे, त्यामुळे मराठा समाजाने देखील संयम ठेवून आंदोलनाची वाट न धरता या ठिकाणी सरकारला सहकार्य करणं आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये 1.5 लाख लोक 3 शिफ्टमध्ये काम करतायत, संपूर्ण प्रशासन काम करतंय, गोखले इन्स्टिट्यूट, टाटा इन्स्टिट्यूट हे सगळे लोक त्याच्यामध्ये काम करतायत. आणि हा आयोगाचा अहवाल आल्यानंतर तात्काळ सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय कायदा करायचा आहे तो करण्याची पूर्ण तयारी सरकारची आहे.